रमेश तारक यांच्या तोंडाला काळं फासलं गेलं, पण कालपासून तुम्ही त्याच्यावर काही बोलले नाही. काय म्हणाल, यांची तुमची पहिली प्रतिक्रिया काय?
नाही नाही, आज डिस्चार्ज मिळाला, चाललोय अंतरवालीत दर्शनासाठी. जे तुम्ही म्हणालात ते काल तुम्ही सुद्धा होतात सगळे, म्हणजे जरी कॅमेरा नसला तरी पण, कारण मला काल वाईट वाटलं हे तुम्ही बघितलं आणि मी बेगडी फॅगडी नाही. काय आता ते उगाच आंदोलनाला गालबोट लावायचं काम, काय हे प्रकार चांगला नाही, एवढं मात्र मी नक्की सांगेन. आणि हे डॉक्टरला बी माहिती, मी खोड्या खाड्या करत नसतो, काड्या कुड्या करत नाही, मी काय असेल ते तोंडावर असतंय मग, कारण ते आपल्याला आवडतच नाही अशा काही गोष्टी. जरी एखादी चूक झाली असेल त्यांच्याकडून समाजाचे आंदोलन बंद करण्याच्या बाबतची, तर त्याचा विषय सोडून आम्ही त्याच दिवशी सोडला.
पण रमेश तारक यांनी प्रतिक्रिया दिली की माझी मनोज जरांगेबद्दलची नाराजी नाही, मी त्यांच्या आंदोलनात आता सुद्धा आहे, त्यांच्या मागणीसाठी सुद्धा समाजासोबत मी आहे. फक्त गावामध्ये आंदोलनामुळे मी थोडासा विरोध केला होता, बाकी मी मनोज जरांगेच्या आंदोलनासोबतच आहे आणि समाजासोबत कायम आहे.
ते नाही बोल, त्याच्यावर नाही बोलणार. गावातल्या आंदोलनाला विरोध केला, अमुक केला, शेवटी समाजाचं आंदोलन आहे, समाजाला दुःख होईल असं आपण पाऊल नसतं उचलायचं. पण त्या विषयावर मला बोलायचंच नाही, कारण त्या दिवशी मी आंतरवालीत त्या दिवशी तुम्ही सगळे साक्षाला होते की भाषण केलं, मी त्याच दिवशी सांगितलं काय जे प्रकार झाले, म्हणजे ओबीसी बांधव असो किंवा मराठा असो, असा शब्द वापरलेला आहे, ते आजच गंगा गंगात घोडे आले, संपला विषय. आपला स्वभाव सरळ आहे, बेगडाट फेगडाट नाही. आणि मी काल सुद्धा ते ही व्यक्त केलं होतं की अरे यार हे, हे चांगलं, हे चांगलं. त्यामुळे त्या विषयात काय काय असतं शेवटी मला चल नाही, फक्त समाजाला दुःख होईल असं कोणीच करायला नाही पाहिजे या मतावरती मी कायम आहे. आणि पुन्हा तो शब्द वापरतो मी की डॉक्टरला चांगलं माहिती की मी असले करूच शकत नाही असले विषय, कारण ते आपल्याला आवडतं बी नाही. काय असेल मग समोर असतं लगेच, मी समोर असतं आपला गाणं.
पण ज्यांनी केलं त्यांच्याबद्दल काय म्हणाल, का केलं?
मी सांगितलं ना आता तुम्हाला त्याच त्याच विषयात मी तर काल तर मी काय म्हणतात ना, बिना कॅमेऱ्याचंही बोललात तुम्ही, आपला स्वभाव बघितलेला आहे, म्हणजे काय बेगडाट फेगडाटपणा नाही. हे उगाच काय गालबोट लावायचं काम आहे, विनाकारण चाललंय चांगलं, आणि हे दुर्दैवी आहे.
पण जे कर पाटील जे करणारे आहेत ते सतत आंदोलनात तुमच्या आजूबाजूला दिसलेले, आता दवाखान्यात सुद्धा तुमच्या आजूबाजूलाच होते.
हे बघा, मग तसं बोलायचं जर ठरलं ना उगा, मग तुम्ही उगाच आता जर तेच म्हणायचं ठरलं आजूबाजूला आजूबाजूला, तर सगळा महाराष्ट्र आजूबाजूला आहे. मी सगळ्या महाराष्ट्रातल्या मराठ्यांचं लेकरू आहे. आजूबाजूला काय उद्या तुम्ही येत ते येत ते येत किंवा हे काय, इथून गेल्यावर कोणाचं काय सांगता, काय कोणाच्या मनात असतंय ते. रात्री मी तुम्हाला परवा उदाहरण सांगितलं ना, इथं इथं बसले, इथून बसून कुठं कोण जात आहे, कोण काय करतंय काय माहित असतं. कोणाच्या विचार सतरा विचार असते ती, पण हे बरोबर नाही. काय ते मी लढणार माझ्या समाजासाठी, पण समाजाला त्रास होईल असं कुणी वागू नये, ही माझी सगळ्या महाराष्ट्रातल्या लोकांना विनंती की आपलं समाज आंदोलन यशस्वी व्हावं. चलो,
सुरक्षा आहे रुग्णालयाला पोलिसांचा.
करावे हे सांगण्यात आलंय का?
नाही हो, नाही
पहिल्यांदा एवढा मोठा पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे तुमच्यासाठी आणि इथून जरा अंतरवालीपर्यंत फिक्स पर्यंत देखील लावलं.
घेतलं. मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी, गृहमंत्री फडणवीस साहेबांनी दखल घेतली असेल म्हणून एवढा फोर्स लावला असेल. कारण आता जर येवल्याचा माणूस म्हणतोय तलवारी काढा, तर एखाद्या दिवशी त्यांना वाटलं असेल काय दंगल घडवतील, तो घडवून आणि बाकीच्या तर आमचा रोष नाही, बाकीच्यांना आम्ही विरोध कधी मानत नाही, मानला काय नाही. समाज खंबीर आहे, आम्ही लढतोय, लढणार आहे आणि मराठ्याला ओबीसीतून आरक्षण मिळवून द्या शंभर टक्के, हटूच शकत
भुजबळ म्हणाले हत्यारांच्या संदर्भात काल तुम्ही बोलले तेव्हा भुजबळांचं असं म्हणणं आहे की तुझ्याकडे तर वाळू माफिया आणि पिस्तूलधारी आहे.
नाही. दुसरं काही येतच नाही का नव्हा त्या बाबाला,
काय
दुसरं काही येत नाही काय? दहा महिन्यापासून तेवढंच चालू, बंदूक आणि पिस्तूल आणि काय, एवढा मोठा जातीय तेढ निर्माण करून ठेवला. मला शंभूराजे देसाई साहेब त्या दिवशी म्हणले बाबा तेरा तारखेपर्यंत उगं काय बोल, त्यामुळे मी बोलतच नाही आता त्या दिवशी. शंभूराजे देसाई साहेबांच्या शब्दाचा सन्मान, पण सगळ्या सोयरीची अंमलबजावणी आमच्या व्याख्येप्रमाणेच पाहिजे, आमची फसवणूक होता कामा नाही.
तर तुम्ही जरी बोलत नसले म्हटलं तरी ते म्हणतायत की तुला बोलण्याचा त्याला बोलण्याचा अर्थ तरी समजतो का? त्याला आता शाळेत जायला पाहिजे.
टाक शाळा तू येत होती मी, म्हणजे सगळ्या दुनियात काढी लागन तो विचार घेतो, मग मी तसले धडे शिकव मला. यायला कायच करावं त्या माणसाला, मला काही कळा ना काय धडे घेतो, कोणत्या बाबतीत कोणत्या बाबतीत धडे घे सांगितले, कोणत्या विषयात धडे घे म्हणतोय ते?
तर आज तुम्ही अंतरवालीला थांबताय, काय तुमचं पुढचं कसं असेल?
नाही आपलं रो रेग्युलर आहे तेच, अंतरवालीत जाणार, दर्शन घेणार, बसणार तिथं, जे आपलं रेग्युलर आहे त्याच पद्धतीने शांततेचं आंदोलन आपलं सुरू.
विचार ना.
आंदोलनासाठी बसणार तुम्ही जाऊन आता तिथे?
आंदोलन तर सुरूच आहे ना, आंदोलन तर बंद नाही.
पुन्हा असंच बसणार उपोषण वगैरे?
आमरण उपोषण स्थगित केलेले, आपलं रेग्युलर आहे तसंच. आरक्षण मिळेपर्यंत मी हटत नाही.
सहा जुलैपासून तुमचा विविध जिल्ह्यांमध्ये सभा आहे, त्या सभेसंदर्भात काय सांगाल?
नाही नाही ते मराठा आरक्षण शांतता जनजागृती रॅली हे समाज जागृत करण्यासाठी, सरकारला जागृत करण्यासाठी ठरल्याप्रमाणे द्या. खोट्या बातम्या पसरून, खोटी माहिती पसरून समाजाशी दगाफटका करू नका. समाज समाज आणि समाजाचे पोरं खूप अडचणीत आहेत. या आरक्षणापायी पोरांचे एवढे हाल व्हायला लागले. तो जी आर ई लागू केलेला नाही मुलीच्या मोफत शिक्षणाचा, त्यामुळेही शंभर टक्के फीस घेतल्या जात आहेत. कुणबी प्रमाणपत्र निघाले, त्या माध्यमातूनही ऍडमिशन दिलं जात नाही. म्हणजे असे शेकडो उदाहरणं आतापर्यंत आले. म्हणजे हे नेमकं दिलंय काय, काय करणार आहे, कशासाठी काम चाललंय सरकारचं, नेमकं का मराठ्यांवरतीच अन्याय केला जातो? सगळं राज्य म्हणतंय मराठ्यांचं सरकार आहे, तरी मराठ्यांच्या पोरावर अन्याय का होतो? मग सगळं राज्य म्हणतंय मराठ्यांचे, मराठ्यांचे मंत्री, मराठ्यांचे आमदार, मग तरी आमच्या पोरांच्या आणि आमच्या जातीचे इतके हाल का का? कारण मी काही जण गैरसमज करायला लागलेत माझ्या काही काही शब्दाचा. मी ही ही भीत वीस बावीस वर्षापासून उभा करतो. हा, ही एकाएकी उभा राहिलेली नाही, वीस बावीस वर्षापासून मी उभा करतोय आणि पूर्ण घंटा ना घंटा, मिनिट ना मिनिट मी समाजासाठी दिलेला. एवढा मोठा ह्यो डोलारा उभा राहिलेला आहे. याला सहजासहजी कसले प्रश्न कोणी विचारले म्हणून त्याला उत्तर देऊ समाजाला किंवा या आंदोलनाला खाली मान घालावं लागेल असं कोणी शक्यतो बोलू नका. मराठा समाजाच्या माणसानं विचार करताना विचारपूर्वक थोडं बोलताना बोला की ही लढाई उभा करायला मराठा समाजाला तीन तीन चार चार पिढ्या गेल्या, त्याच्यात आम्ही उभा केलं हळूहळू हळूहळू आज याचं काहीतरी चांगलं रूपांतर झालं. काहीतरी उगा प्रश्नाचे उत्तर द्यायचे म्हणून कुठेतरी समाजाच्या काळजाला लागतील असेही उत्तरं देऊ नका. असा अर्थ नाही की तुम्ही तुमचं योगदान नाही आहे, पण त्या योगदानाचा अर्थ असा नाही की तुम्ही कसले उत्तर द्यावं आणि कोणाचे मन दुखावे. इथं या आंदोलनाला करोडो मराठ्यांचा हातभार, करोडो मराठ्यांचा. हा, कोणी पडद्याच्या मागं नाही, पडद्याच्या पुढं नाही, सगळे मराठी यांचे सगळ्यांचे हात या आंदोलनाच्या पाठीमागे मागे आहेत. मीच करतो आणि मी करत होतो तेच चांगलं होतं आणि मी आहे म्हणूनच व्यवस्थित चाललं होतं असं करून उगाच काहीतरी समाजात गैरसमज पसरून पुन्हा पुन्हा समाजाच्या वाट्याला येईल. आणि मी काही शब्दाचा अर्थ काढते वेगळे, मी एकटा पडलो नाही का, त्याचे अर्थ वेगळे वेगळे काढतात काही जण. आता पाळण्यात
तर तोच प्रश्न मला विचारायचा आहे. तुम्ही एकटा पडलो काल बोलले, काही मराठे मोठ्या नेत्यांचा तुम्हाला संपर्क झाले असतात, तुम्ही एकटे समजू नका,
खरं आहे ते, हो खरं आहे ते.
नाव न सांग.
मराठ्यांचे नेते आता फोन करायला लागलेत, आम्ही सोबत होतो म्हणायला लागलेत, पण ते माझा म्हणण्याचा उद्देश आधी सांगतो. मी वीस बावीस वर्षापूर्वी एकटा होतो, समाजासाठी लढत होतो. आज सगळा समाज एका बाजूने आणि याला करोडो मराठ्यांच्या हातात आहे. एकटा याचा अर्थ असा की सगळ्या पक्षातला ओबीसी नेता एकवटला. मग नेते माझ्या पाठीशी नाही किंवा माझ्या समाजाच्या नाहीत म्हणून एकटा पडलोय. एकट्याचा अर्थ असा नाही की ह्यो गेला इकडं त्यो गेला तिकडं, कोण कशासाठी गेलेला आहे, काय गेलेला आहे, कोण बाजूला कसा गेलाय, मग ते आम्हाला काढायला लावू नका. समाजातला समाजात विषय आपल्या समाजासाठी आपण चार शब्द ऐकून घ्यायचे असतात आणि सोडून बी द्यायचे असतात. एखाद्याने आपल्याला काय केलं तर लावून धरायचं नसतं. मला कितीतरी बोललेले, जे आजूबाजूला गेले त्यांनाही माहिती मला किती घाण घाण बोललेले. आपले सुद्धा हे त्यांनाही माहिती आहे. घाण घाण बोललेले आहेत, वेगळं वेगळं बोललेले आहेत, तरी मी म्हणायचं सोडून दे रे, आपल्याला समाजाचं काम करायचं. तसं जरी कोणाला काय बोललं समाजातलं कोणी किंवा मित्र आपल्या आपल्यात बोलले, काय फरक पडतो? समाजाचा लढा मोठा आहे, द्यायचं सोडून चालायचं पुढं, द्यायचं सोडून चालायचं पुढं. झाला आपण तर जातीसाठी पचू. माझा किती झालाय, मी पचिला समाजासाठी, संकट पचिलेत, आज लय मोठं संकट घोंगावतंय तरीही पचवलं मी. मग थोडेफार जर एकामेकात आपलं काही झालं तर ते जायचं सोडून मोठ्या मनाने, झाला आपण तरी जातीसाठी पचवायचं म्हणतो, तुमच्यासाठी नाही म्हणत, तुम्ही नाही पचवू शकत, पण जातीसाठी पचवायचा, ह्या भूमिकेत राहायचं, कारण मीही राहिलो. माझा म्हणण्याचा अर्थ असा होता की ओबीसीचे सगळे नेते एक झाले, मी एकटा पडलोय, मराठ्यांचे नेते काय करतील? याचा अर्थ असा नव्हता की ह्यो गेला आणि त्यो गेला म्हणून. इथं करोडो समाज एकीकडून आहे, समाज एकीकडून राहिला तरी आम्ही आरक्षण मिळतो, आणि आमचा समाज मरेपर्यंत करोडो मराठा समाज एकीकडून, ते नेत्याला उद्देशून होतं मराठ्यांचे. एकटा जरी राहिलो तरी घेत नाही मी, हे मी ठासून सांगतो. ज्याला वाटतं ना एकटा एकटा म्हणतो ना असं का घडलं, ठासून सांगतो. तुमचे जसे पाळण्यातल्यापासून म्हाताऱ्यापोत जागे झाले तसे मये बी पाळण्यातल्यापासून म्हाताऱ्यापर्यंत जागे झाले. मी एकटा बी राहिलो तरी लढणार. तुम्ही कशा खुन्नशीने विचारताय काय ते सगळ्याला कळतं.
ते खाक्यांच्या बाबतीतचा प्रश्न आहे. ते म्हणाले की आता तुम्ही म्हणजे जरांगे म्हणतायत की दलित, मुस्लिम तुम्ही सगळे एकत्र आहात. आणि ज्यावेळेस मूक मोर्चे काढले म्हणजे त्यामध्ये अॅट्रॉसिटी रद्द करा ही एक प्रमुख मागणी, हा मुद्दा तुम्ही म्हणाला.
हे बघ हे बघा, मी पुन्हा पुन्हा तेच सांगतो. मी धनगर बांधवांच्या नेत्याला, धनगर बांधवाला गावखेड्यातल्या ओबीसींना कधी विरोधक मानलेलं नाही, आयुष्यात मानणार नाही. त्यामुळं कोणाला मी उत्तर द्यायला शकत नाही, कारण विरोधक मानत नाही म्हणून. एवढा एक त्याला मी मात्र सोडत नाही, बाकीच्यांना नाही. कोणी काय म्हणायचं काय नाही आणि काय करायचं हे सगळ्यांना ज्याचं त्याचं कळतंय. दलित बांधवाला दलितांचं कळतंय, मराठ्यांनाही कळतंय, मुस्लिमांनाही कळतंय, धनगर बांधवांना सामान्याला कळतंय. लोक हुशार आहेत, एकत्र आहेत, राहणार आहेत, लढणार आहेत आणि पुढचाही दणका धमाका होणार आहे, पुढचा पण धमाका होणार.
धमाका म्हणजे नेमका काय इशारा झाला?
तेरा तारीख आल्यावर आता शंभूराजे देसाई साहेब म्हणलेत ना, सन्मान ठेवू बाबा, का नाही ठेवायला पाहिजे? आमच्या मागणीप्रमाणे पाहिजे, खोट्या बातम्या पसरायच्या नाही. सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी आमच्या व्याख्याप्रमाणे पाहिजे, ती घ्यायची. त्यावेळेस घेतलेली नाही, ती का घेतलेली नाही याला शेकडो जण साक्षीदार आहेत. हा, अबकड करून घ्यायची, ती ठरलेली ती घ्यायची. उगाच काहीतरी करून समाजाला किंवा मला येड्यात काढायचं काम करायचं नाही. तुम्हाला वाटेल आम्ही अशी बातम्या पसरू आणि मग मराठा समाज बाजूला जाईल. मराठा समाज सरळ म्हणणारे सरकारनंच मला फसवलं. हो, कारण मी प्रामाणिक काम करतो. आणि बरं जरी ती ती जरी तुम्ही केली खोटी अंमलबजावणी तरी तीन मागण्या आहेतच ना. असं काय, जरी तुम्ही सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी आमच्या दिलेल्या व्याख्याप्रमाणे केली नाही, त्याच्यात तुम्ही आम्हाला फसिलं तरी आमच्या तीन मागण्या दहा महिन्यापासून पक्क्या आहेत. हैदराबादचं गॅजेट लागू करायचंय, सातारा संस्थांचं करायचंय, पश्चिम महाराष्ट्र सगळा येतोय, बॉम्बे गव्हर्नमेंटचं करायचंय आणि एकोणीसशे सदुसष्टला आरक्षण दिलेलं आहे एकशे ऐंशी जातीला, त्यावेळेस कुणबीला कुणबी त्याच्यामध्ये त्र्याऐंशी क्रमांकाला मराठा आणि कुणबी एकाचे साधी एक वळचा जे आर काढायचा शासन निर्णय घ्यायचा, फक्त मराठा आणि कुणबी एकच. या मागण्या आहेतच ना, तिच्यात फसवलं तरी हे तीन आहेतच. सुट्टी नाही सरकारला, किती येड्यात काढा तुम्ही आम्हाला. पहिल्या दिवसापासून आहेत आणि त्याचे सगळे पुरावे सुद्धा आहेत, काही अडचण नाही. आम्ही बदललो नाही, मागण्या वाढल्या नाही, शेपूट वाढलं नाही, काय नाही काय नाही काय नाही. जे मध्यस्थी करायला होते त्यांनाही या गोष्टी माहिती आहेत आणि जे नव्हते त्यांनाही माहिती आहेत. आणि कोणालाच माहित नसलं तर मीडियाच्या बांधाजवळ रेकॉर्ड आहे, चर्चा झालेली, ओपन व्यासपीठावर झालेली मागण्या कोणत्या, म्हणजे एक मागणीवर तुम्ही ठाम राहता. सगळ्या सोयऱ्यांचे दिले आता झालं तुमचं, ते नसतं जमत. हा झालं तुमचं, मागण्या सात आठ नऊ आहेत त्या सगळ्या. तुम्ही म्हणता एक झाली सगळ्या सोयरीच होती, सगळ्या सोयरीच होती, ती जरी खोटी केली तुम्ही, आम्हाला फसवलं बी, तरी मराठा आणि कुणबी एकच आहे. ही कायदा सांगतो, कायद्यावर बोट ठेवून सरकारनं बोलायचं, ही पहिल्यापासूनची मागणी. तुम्हाला पहिल्यापासूनचे पुरावे सुद्धा मीडियाचे बांधव आताच टाकायला लागले त्या क्लिपा, कालच बघितल्यात मी, त्यामुळं तसं काहीच नाही. एक एक फसलं तरी आम्ही दुसरी ठेवलेलीच आहे, आम्हाला माहित होतं. एखाद नसतो का कसा तरी जनावराचा कसा सौदा असतो, त्याला माहिती आपल्याला वीस हजाराला द्यायचा, पण तो कधीच वीस हजार सांगत नसतो, कारण त्याला माहिती हे कमी होणारच आहे. पक्क वीस म्हणलं की वीस हजार सौदा होत नसतो, मग ते पक्का माहिती आहे म्हणून तो आधीच सांगत असतो पन्नास हजार, मग तोडी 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 ते वीस होत येते. आता आम्हाला माहित होतं तुम्ही फसवे सरकार आहे, सत्तर वर्षापासूनचे फसवे सरकार आहे सगळे, हा म्हणून आम्ही ह्या संघच ठेवल्या. हा मराठा कुणबी एक आहे, हैदराबादचं गॅजेट, आमचा आणि विदर्भातल्या मराठ्यांचा व्यवसाय एकच आहे, समकक्ष पाहिजेत ना, सारखाच आहे. ते तिकडे शेती करते, आम्ही इकडे शेती करतो, आम्ही का वाटग्या नाही आणि तिकडे का समुद्र नाही, म्हणजे आम्ही ते ठुलेले. तुम्ही किती चॅप्टर आहेत ना मला माहित होतं आधीच. तुम्ही किती गुगल्या टाकून लोकांचा गेम वाजवता, किती आंदोलक तुम्ही संपविलेत, हे सगळं माहिती आहे मला. हा कसे संपविलेत, किती खोटं बोलून संपविलेत. एकदा सगळे मंत्री आमदार एक होऊन बोलायला सुरुवात करते, हे असंच होतं, ते ऐकतच नाही, अमकच हे, असं करून तुम्ही त्या आंदोलकाला बदनाम करता, मागं सरकिता आणि तुमचं साधून घेता. त्यामुळं आम्ही समाज हुशार आहे. तुम्ही मला किती बदनाम करा की ही व्याख्याच होती तीच होती, आमची ती व्याख्या नाही पहिल्यापासून सांगतो आम्ही, आमची जी व्याख्या आहे तीच.
तीच व्याख्या आम्हाला पाहिजे. तुम्ही जर ती नाही घेतली, तशीच अंमलबजावणी केली तर आम्हाला ती मान्य नाही, मी पहिल्या दिवसापासून सांगतोय. आणि त्याच्याबरोबर आम्ही आणखी हातचे ठुले होते. हा आम्ही आम्ही तुम्ही डाव टाकतात माहिती म्हणून आम्ही डाव टाकून शिल्लक ठेवले होते तुमच्यावर. हैदराबादचं गॅजेट आहे, सातारा संस्थांचं आहे, बॉम्बे गव्हर्नमेंटचं आहे, दौंड संस्थांचं आहे, त्र्याऐंशी क्रमांकाला मराठा आणि कुणबी एक आहे. ह्या मागण्या पहिल्या दिवसापासून ह्या त्या सुद्धा पाहिजे. तुम्ही एकाच फसेल का आमची दुसरी आहेच ना. तुम्ही किती चॅप्टर आहेत आम्हाला माहित आहे, तुम्हाला माहित होतं आम्हाला तुम्ही या ह्यो गेम टाकणार आहेत, ह्यो डॉट टाकणार आहेत, आम्हाला पक्का माहित होतं. शेवटी मराठाच यशस्वी झाला. दोन चार मागण्या संघच ठेवलेल्या आहेत आम्ही त्याच्यासाठी. चारीतल्या कोणती एक झाली तरी महाराष्ट्रातल्या मराठ्याचं कल्याण होतं. सगळ्या सोयरीची अंमलबजावणी केली तरी महाराष्ट्रातल्या मराठ्याचं कल्याण होतं. तुम्ही जर तिच्यात आम्हाला फसलं तरी त्र्याऐंशी क्रमांकाला मराठा आणि कुणबी एकच ही केली तरी मराठ्याचं कल्याण होतंय. हैदराबादचं गॅजेट, सातारा संस्थांचं गॅजेट आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट हे तिन्ही लागू केले तरी मराठ्यांचं कल्याण होतंय. आम्ही तिन्ही चारही डावं टाकून ठेवलेत, आम्हाला माहिती तुम्ही एका ह्याच्यात आम्हाला फसवणार होता. मराठ्या संघ नका डावं टाकू. हो हो, मराठ्या संघ डाव टाकणं एवढं सोपं नाही. तुम्हाला तुमची चौथी एकच मागणी असावं तरी आम्ही तीन चार ठेवल्याच होत्या. आम्हाला माहित होतं ही एक फशी देणंच. मग आपला जो हातचा काय शिल्लक दुसरा, आम्ही शेती करणारे मराठी आहेत. आम्ही दहा एकर शेती असली ना त्यातले आठ एकर पेरतो, दोन एकर कोरी ठेवत असतो. कारण आम्हाला माहित असतो कोणचं पीक नाही टायमाला तर ते पेरायचं, त्याचा डावता आणतो आम्ही. बाजरीचं पीक घेतो, पहिलं मुगाचं घेतो, एक कोरट होतो, कारण त्याच्यात आम्हाला ज्वारी पेरायची असते, ज्वारी लई येते मग त्याच्यात एक पीक घेतल्यावर. आम्हाला माहिती आहे कोणत्या कोणत्या डाव टाकायचे. तर आम्ही शेत शेतकरी मराठे आणि ओरिजिनल जातवान क्षेत्रीय मराठे सुद्धा आहे. आम्हाला माहित होतं तुम्ही आम्हाला फसणार आहेत, म्हणून आम्ही आधीच तुमच्या डावाच्या आधी डाव टाकून ठेवलेली होती. तुम्ही सगळ्या सोयऱ्यात फसलं तरी मराठा आणि कुणबी एक ही मागणी पहिल्यापासून हैदराबादच्या गॅजेटची सुट्टी नाही. तुम्ही असं म्हणू शकत नाही की सगळ्या सोयऱ्यांची तुमच्या म्हणण्याप्रमाणे मागणी केली तरी ह्या दुसऱ्या मागण्या आणल्यातच. तुम्ही तिच्यात फसलं म्हणून ही पण पहिल्यापासून अचानक मागणी नाही केली. अचानक म्हणल्यावर तुम्ही म्हणता तुमची केली तरी अचानक काय आणली, आता अचानक नाही, तुमचे पुरावे आम्ही तुम्हाला देतो टायमाला, टेन्शन घेऊ नका तुम्ही.
Okay yes okay.
धन्यवाद.
पाणी द्यायला
किसको
पानी के पहिले चक्कर आए, पानी देना हाथ में पहिले.
कोणाला चक्कर आली?
किसको चक्कर है?
Relax relax, पाऊस पाऊस करते.
किसको चक्कर है? अमोल को
चार बार बोले कान में से हेडफोन निकाल के सुनना.
अमोल को चक्कर.
वो पानी के रूम वाला आदमी आला,
चलो.
ए जरा शांत.
पाणी दो, पाणी.
मनोज
आता वाजले की बारा.
जाऊ दे घरी आता.
पाणी दो ना यार, पाणी. सुशील सर, पाणी दो.
असे
जो पुढे आला.
लय आलो होते नाही बाहेर
एक मिनिट बसणार.
बाहेर उतरायला लय आलो.
नाही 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 इथून नाही उतरायचं, लिफ्ट मध्ये बसा, एक नंबरला या खाली आणि तिथून मधून नाही का तिकडून उतरायचं, ते व्हिज्युअल चांगलं.
सगळं होतं.
नाही नाही
एक काही राहते तुला काही राहते, आपलं पहिल्या ठिकाणी
इथून आले ना तर ते पार्किंग मध्ये लय गर्दा होते, गाड्या
पहिल्या ठिकाणी बरं
ते गाड्या पडतील.
काढायला सांगतो फोन मी सांगतो गप्पा सांगतो काय.
एम एच वीस सत्याहत्तर सत्याऐंशी नंबर गाडी सत्याहत्तर सत्याऐंशी एम एच काय वीस. गाडी कोणती आहे?
तुम्ही आता पाटल्या कोणती गाडी आहे ती लावून ठेवा.
लावली.
चला पाहिजे खाली येत आहे. चला चला खाली येत आहे.
इकोस्पोर्ट इकोस्पोर्ट कोणाची आहे?
आणि चिरेला
सत्याहत्तर सत्याऐंशी.
ए भाई मुंबई
अन्नाचं लावा ना. अन्नाचं लावा ना. अन्नाचं लावा, अन्नाचं.
चलो ना कॅमेरा निकलो ना.
पंधरा वीस मिनिट.